नमस्कार, दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. अंगावर केसेस घेतलेले उमेदवार उभे करणार मराठा समाजाचे ठरले. अनामत भरण्यासाठी ग्रामस्थांची वर्गणी. सोलापूर, माढा आणि धाराशिवमध्ये हजार उमेदवार देणार. मराठ्यांनाही आर टी ई अंतर्गत प्रवेश मिळणार. आरक्षण अंमलबजावणीसाठी शिक्षण विभागाने मार्गदर्शन मागवले. प्रत्यक्ष प्रवेश प्रक्रियेला विलंब होणार. दोन दिवसात दोनशे एकोणसत्तर जी आर आचारसंहितेआधी शिंदे सरकारचा धडाका. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या जम्मू काश्मीरच्या पाहणी दौऱ्यादरम्यान चौदा किंवा पंधरा मार्च रोजी लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. उद्धव ठाकरेंना धक्का, वायकर शिंदेच्या सेनेत, भास्कर जाधव नाराज तर निरुपमही घेणार भूमिका. लातूरमध्ये कोच वडनेऱ्यात वॅगन दुरुस्ती. पंतप्रधान मोदी उद्या करणार महाराष्ट्रातील पाचशे सहा योजनेचा शुभारंभ. पाच हजार नऊशे कामांचे लोकार्पण व भूमिपूजन एकाच वेळी. दोन आणखीन वंदे भारत ट्रेन राज्याला. सहाशे पन्नास कोटींच्या खर्चातून बनवलेल्या लातूरमध्ये कोच फॅक्टरीचे लोकार्पण. खाजगी विमान हेलिकॉप्टरची मागणी चाळीस टक्के वाढणार. निवडणूक प्रचारासाठी प्राधान्य. खाजगी विमान साडेचार ते पाच लाख रुपये तर हेलिकॉप्टर दीड लाख रुपये. नव्या टर्मिनलमुळे तासाला तीन हजार पुणेकरांचे उड्डाण. पंतप्रधान मोदींकडून लोहगाव येथे नव्या इमारतीचे उद्घाटन. पुरंदर विमानतळासाठी लवकरच भूसंपादन. लोकसभा निवडणुकीची लगीनघाई. दोन दिवस मंत्रिमंडळ बैठकीचा सपाटा. फायली क्लिअर करण्यात मंत्री व्यस्त. आयुष्यमान योजनेचा पैसा नेमका मुरतोय तरी कुठे? योजनेचा लाभ मिळविण्यात दक्षिणेकडील राज्ये आघाडीवर. सर्वंट क्वार्टरवर दोन कोटींचा खर्च. दोन वर्षात मंत्र्यांच्या शासकीय बंगल्यावर साठ कोटींचे नूतनीकरण आणि दुरुस्ती. माझ्याकडे नऊ मंत्र्यांच्या भ्रष्टाचाराच्या फायली. आमदार रोहित पवार यांचा गौप्यस्फोट. टप्प्याटप्प्याने प्रकरणे उघड करणार. ममतांचा खेला चलो अकेला. इंडिया आघाडीला धक्का. तृणमूलने जाहीर केले सर्व बेचाळीस उमेदवार. कोलकात्यात प्रचंड सभेत उमेदवारांची नाट्यमय घोषणा. महुआ मोईत्रा, शत्रुघ्न सिन्हांना पुन्हा तिकीट, तर अधीर रंजन चौधरींच्या विरोधात क्रिकेटपटू युसुफ पठाण. सत्तर लाख महिलांच्या खात्यात पंतप्रधानांकडून सातशे पंचावन्न कोटी रुपये. छत्तीसगड सरकारच्या महातारी वंदन योजनेचा पहिला हप्ता जारी. मोदी घोष करणाऱ्या नवऱ्याला उपाशी ठेवा, आप नेते अरविंद केजरीवाल यांचे दिल्लीतील महिलांना अजब आवाहन. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.